माणसं दमले शाळे फेकू फेकू.
चालू आहे का?
एवढ्यात केले.
आवर काढ.
आमच्या दगडे पळाले.
आज शेळ्या देवा आणल्या त्यानं लय गोचड्या पिस्सा झाल्या म्हणून आहे ना डबा काही भरलाय पावसाळ्यात. सगळ्यांना साबण लावून देऊन काढायच्या. पिसांचा साबण आणलाय. झुमऱ्यानं बोकडा आणलाय. आवरा रे उचला, डायरेक्ट पुढं मध्ये फेकून द्या. आवरा मध्ये फेकून द्या, पुढं जाऊन फेका, तिकडे खडका आपाटशी याल, पुढं जा. दगडू घे रे, दगडी नको आपटे बरं रे, तिकडे टापर रे. तिच्या आयला आमचा दगडूही पडला. आणा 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 आणा, चला त्याला साबण लावा, चला. ए, आणा रे दोघ जण, दोन बैल आणला त्यांनी. मोकार सुंभ गोचड्या पिसा झाल्या त्यांना.
बकरा दोन्ही पाय धरला.
पुरा गागाट उठवलंय शेळ्यांचा आज का रे?
पुरा गागाट उठवले.
पुरा गागाट. ते काल फेकला होता डबल.
अरे काय हो?
झोंबती ती.
दगडू शिळी घेऊन येले तिकडून.
पाडून टाकू.
ए बिंडू एकदम धर तू वातराड. हात पायाचं करंगळे आणि ते वडी इकडे केवढा हात आलाय तो गेली वाम्याकून पळून रे.
ओय नका बसू ओय.
मोडशाल रे शेळी.
डबल सीट चला.
त्याचा डोकात
शेळी तुमच्या वाली.
तो खिचडी आणि पाकड्या लावून धरतो. आव ना. ते अंगून होय ना, ते अंगून कानाला धर, धर मागची मांडी.
आणि होते दगड्या. ए, पोरा, इकडं आण. ते दगड्या सुनिया.
उचल मागून आणि पुढून.
मोकार मित्रमंडळी गोळा झाले, शेळ्या देऊ लागाय मला. एवढी सगळी मित्रमंडळी, कारण ते त्यांची अपेक्षा का शेळ्या देऊन झाल्या का मस्त आंघोळ पांघोळ करील.
बुद्या जाऊ दे, जाऊ दे बुद्या. पैलवान बुद्या. शेततळा.
मध्ये जाय जरासा. पॅन्ट का रे, दुसरी घेऊ आपण यावर. फेक, फेक.
फेक.
आज तू जाशील.
ए, तू आई गेला.
धर रे, कान धर, कान धर. कानाला लटक मोळावानी. नाही तर एक तंगडी धर.
तो तर दातच आवळीत नुसता.
मोठा यांचा दम करणार आहे दोघांचा.
तिघा जणांना शेळी आवरत नाही.
जवळ आहे ना थोडा. तिघां मिळते. ही झाली का? उद्याची अंडरपॅन्ट आहे,
बुदिया, यान काढून वाळात दे घालून. वाळात घाल ना.
इकडं आण, ए, यार इकडं आण ना. तिकडे काल घेऊन पळतो?
गुंडा गुंडागिरी करू राहिले.
ही मोरी शेळी आहे. और पाडला, उठ, उठ. ही मोरी शेळी लय बामटे, ते बाकीच्या देवताना पाहुणा ना डायरेक्ट सोनाटीला पळून गेलती.
तू कड.
तो पोरांनी डायरेक्ट लांबून उचलून बांगडे करून आणले ते धरून ना.
धर तू कड.
तर साळात पोर कसा जात नाही न उचलून घेऊन जाता. दोघा तिघा तशी हा द्या फेकून डायरेक्ट. पोरांना जाम मजा आली शेळ्या देवताना, कारण पोरांची एवढी अपेक्षा आहे का देऊन झाल्यावर ना आंघोळ करायसाठी तर ते जीव कडू राहिले. आता बऱ्यापैकी देऊन होत आल्या, आता पोरांची मजा येईल आंघोळी करायला. आता पाय एवढी गँग येईल, आता पुरी आंघोळी करायला कुदतील. आता डबल दिवाय आणलाय, कारण त्याला ना लय सुंब झाला ना, परत एकदा देऊन परत औषध लावतो साबण.
तर आज जाम शेळ्या दिवाय मजा आली. देऊन झाल्यावर ना मस्त पैकी इकडे पहा निवांत चरायला लागल्या, पळत्या बिळत्या काय नाही. झाले बुवा एकदाच देऊन मस्त चरते आता निवांत. इकडे तर जाम गँगीची मजा आली आंघोळी करायला. आता पहा कोणाच्या उलट्या उड्या, कोणाच्या व्हायच्या उड्या, मोकार काला काला ना आता आता आंघोळी करते. पहा केवढी मजा आली पहा पोरांना. या पहा सोन्याची उडी पहा आता, बुद्या पहा, बुद्या पहा, हा पहा त्यांच्या आंघोळी. तर अशापैकी आज जाम मजा आली शेळ्या देऊन झाल्यावर पोरांना उड्या मारायला. बरेच दिवसांना फुल खड्डा भरला, उन्हाळ्यात फार आटून जायला होता, यंदा पाऊसही लवकरच झालाय, त्यामुळं भरपूर मजा येऊ राहिले पोरांना आंघोळी करायला. तर शेळ्या मित्रांनो ना आपले 15 दिवसांना महिन्यांना देवे जावं म्हणजे मग त्यांना काही गोचड्या वगैरे पिसा वगैरे होते नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे कमेंट कळवा कसं काय व्हिडिओ वाटला.
गुलाबजाम चिडू काढ.
अरे तुमचे तुम्ही तरी उचला ह्या पण. मध्ये भिंगाचा. भिंगायचंय का?